बिरसा फायटरची आजची पंधरा निवेदने. ठिकाण जिल्हाधिकारी नंदुरबार, पोलीस अधीक्षक नंदुरबार, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार. दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस. विषय क्रमांक एक, इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेत एस व्ही ठकार महाविद्यालय धडगाव या परीक्षा केंद्रात कॉपी पुरवणाऱ्यांवर व दोषी पोलिसांवर कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्याबाबत. विषय क्रमांक दोन, पन्नास वर्षापूर्वीपासून सुरू झालेल्या शासकीय माध्यमिक आश्रमशाळा शहाणा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या आश्रमशाळेची शासकीय इमारत होण्याबाबत. विषय क्रमांक तीन, औरंगपूर येथील आदिवासी मजूर मुलांना जातीवाचक शिवीगाळ करून जबर मारहाण करणाऱ्या आरोपीला आरोपित लड्डू पाटील व साथीदारांवर गुन्ह्याचे कलम वाढवून आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत. आरोपींना अटक करण्यास टाळाटाळ करणाऱ्या उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार व पोलीस निरीक्षक शहादा शिवाजी बुधवंत यांना सेवेतून निलंबित करावे या मागणीसाठी आदिवासी जनसमुदायाच्या जनाक्रोश मोर्चास परवानगी मिळण्याबाबत. विषय क्रमांक चार, जिल्ह्यातील एकमेव वैद्यकीय महाविद्यालयाचे जननायक बिरसा मुंडा वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार असं नामकरण करण्याबाबत. विषय क्रमांक पाच, ग्रामीण रुग्णालय धडगाव येथे आरोही पावरा वयवर्ष दहा महिने या बालिकेचा मुदतबाह्य एक्सपायर सलाईन लावल्याने मृत्यूस कारणीभूत असलेल्या डॉक्टर व नर्सला तात्काळ सेवेतून निलंबित करण्याबाबत. विषय क्रमांक सहा, शासकीय आदिवासी आश्रमशाळेला कला, क्रीडा व संगणक शिक्षकांची पुनर्नियुक्ती करण्याबाबत. विषय क्रमांक सात, नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील आदिवासी गावातील वनदावे तात्काळ निकाली काढण्याबद्दल. विषय क्रमांक आठ, डॉक्टर अनिल जटाल वैद्यकीय अधिकारी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार व जिल्हा रुग्णालय नंदुरबार यांना सेवेतून निलंबित करण्याबाबत, त्यांच्याबद्दलच्या अनेक तक्रारींवर कारवाई करण्याबाबत. विषय क्रमांक नऊ, प्राथमिक आरोग्य केंद्र शहादा, तालुका शहादा येथे ए एन एस आणि एम पी डब्ल्यू व इतर रिक्त पदे तात्काळ भरण्याबाबत. विषय क्रमांक दहा, एकलव्य मॉडेल निवासी शाळेत सेवेत असलेल्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घेण्याबद्दल. विषय क्रमांक अकरा, आदिवासी विकास विभागांतर्गत संचलित आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या सोयी सुविधांबाबतच्या दोन हजार अकराच्या शासन निर्णयात अद्ययावत सुधारणा करण्याबाबत. विषय क्रमांक बारा, नंदुरबार जिल्ह्यातील बोगस अल्पसंख्याक शाळा व महाविद्यालयांची मान्यता रद्द करण्याबद्दल करण्याबाबत. विषय क्रमांक तेरा, ग्रामीण रुग्णालय धडगाव येथे आरोही अजित पावरा वयवर्ष दहा महिने या बालिकेला मुदतबाह्य एक्सपायर सलाईन लावल्याने मृत्यूस कारणीभूत असलेल्या संबंधित डॉक्टर्स व नर्सला तात्काळ सेवेतून निलंबित करण्याबाबत. विषय क्रमांक चौदा, जिल्हा परिषद शाळा राणीपूर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार शाळेला एकाच ठिकाणी शाळेची इमारत होणे व शिक्षकांची रिक्त पदे त्वरित भरण्याबाबत. विषय क्रमांक पंधरा, वनदावेदारांची फाईल गायब करणाऱ्या मिसिंग फाईल व वन कर्मचाऱ्यांना तात्काळ सेवेतून निलंबित करण्याबाबत या मागण्यांचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार, माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार, माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार, माननीय प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांना बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेतर्फे देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख गणेश खर्डे, रेवसिंग खर्डे, रायसिंग खर्डे, गुलाबसिंग पावरा आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. जय बिरसा, जय आदिवासी. जालिंदर पावरा, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख, बिरसा फायटर्स नंदुरबार.